आज सानपाड्यातल्या सगळे ज्येष्ठ नागरिकांना भेटून दिवाळी साजरी केली, पाडवा साजरा केला आणि असं वाटलं पंढरपुरामध्ये आम्ही सगळ्या या नागरिकांना भेटायला आलो आहे. आता आबा जगताप त्यांना कोल्हापूरला घेऊन जाणार आहेत. आपण पुढच्या वेळी त्यांना एकविराला घेऊन जाऊ, सगळ्यांना, महिलांना, त्यांच्या मिसेसला आणि सगळ्यांना एकविरा मातेचं दर्शन करायला नेऊ. सगळ्यांना सुखी समाधान या दिवाळीत, त्यांचं निरोगी आरोग्य हे त्याच्यासाठी मी आज देवाकडे देवीकडे प्रार्थना करेन की असेच हे सगळेजण हसत खेळत मला दरवर्षी भेटावं.
सानपाड्यातील सर्व नागरिकांवर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांवरती ताईंचं नेहमीच प्रेम राहिलेलं आहे. ताई आतुरतेने त्यांना भेटायला दरवर्षी येतात. याही वर्षी त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाडव्या दिवशी आमच्या ज्येष्ठ नागरिकांना भेटायला आलेल्या आहेत. ह्या भेटीनंतर त्यांच्याशी त्यांचा संवाद होतो. त्या संवादामध्ये अनेक ज्येष्ठ त्यांच्या समस्या सांगतात. त्यांचं ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातल्या वरिष्ठ माणसाला आपल्या समस्या त्याप्रमाणे सर्वांनी समस्या ताईंना सांगितलेल्या आहे आणि काही समस्या तर ताईंनी त्वरित त्यांनी त्यांच्यासमोरच त्याचं निराकरण केलेलं आहे. पुढील समस्या त्यांच्या नक्कीच पुढील काळात सोडवल्या जातील. ताईंनी याचा आश्वासन दिला आहे. त्याचबरोबर ताईंनी सगळ्यांना दिवाळीचा फराळ असा वाटप सगळ्यांना केलेला आहे आणि खरोखरच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम छानप्रमाणे पार पडलेला आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांचे आणि ताईंचे सुद्धा मनपूर्वक आभार.
आज दिवाळी पहाट त्यानिमित्त 2 दिवसापूर्वी ताईंनी आम्हाला सांगितलं होतं की दिवाळी पहाटनिमित्त मी सानपाडा विभागात येणार आहे, तरी आम्ही तुम्ही सर्व तयारी करावी. याप्रमाणे आम्ही थोड्याच दिवसात थोड्याच वेळात आम्ही हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडला आणि ताई आपल्याला येऊन चांगल्या प्रकारे आपल्याला संबोधलं आणि त्यांनी आपल्याला एक अशी गोड भेट दिलेली आहे. त्याबद्दल सर्वांनी त्यांचे ताईंचे सुद्धा आभार मानले आणि आपण सर्व ह्या कार्यक्रमाला आल्याबद्दल सर्व ज्येष्ठ नागरिकसुद्धा ताईचे आभार मानले. धन्यवाद.